नमस्कार, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि आज आपण बघणार आहोत एनर्जी ओरॅकल कार्ड्सच्या डेकमधून All Tied Up हे कार्ड, त्याचा सखोल अर्थ, त्याचे इमेजरी एक्सप्लेनेशन आणि या कार्डचे लाईट अँड शॅडो ॲस्पेक्ट्स आणि या कार्डचा तुमच्या आयुष्यात काय संदर्भ आहे आणि हे कार्ड आपल्याला काय मेसेज देतं. तर चला बघूया. All Tied Up हे कार्ड सूचित करतं की तुम्ही सध्या काही अडथळ्यांमध्ये अडकलेले आहात. हे अडथळे बाहेरून आलेले असू शकतात, जसं की इतर लोकांचे नियम, परिस्थिती, जबाबदाऱ्या, ओपिनियन्स, किंवा हे अंतर्गतही असू शकतात, जसं की भीती, असुरक्षितता, आत्मसंशय, म्हणजे आपल्याच मनात असलेले फिअर्स, इन्सिक्युरिटीज किंवा स्वतःबद्दल आपल्याला संशय वाटतो, डाऊट्स वाटतात, self doubt, self sabotaging beliefs. सध्या तुमचं स्वातंत्र्य मर्यादित झाल्यासारखं वाटतंय, पण हे कार्ड तुम्हाला सांगतं की तुम्ही स्वतःला यातून मुक्त करू शकता. आता आपण या कार्डचे प्रतिमेचे विश्लेषण म्हणजेच इमेजरी एक्सप्लेनेशन बघणार आहोत. या कार्डवर एक स्त्री दिसते जिने चकचकीत पण जणू कोषात असलेला पोशाख परिधान केलेला आहे. तिच्या भोवती प्रकाश व झाडा फुलांची पार्श्वभूमी आहे, पण ती स्वतः वेढलेली, जणू अडकलेली आहे. तिचा चेहरा शांत आहे, पण थोडा उदासही वाटत आहे, जणू ती स्वतःही आपल्या अडचणीतून बाहेर पडण्याचा मार्ग शोधते आहे. ही प्रतिमा सुचवते की तुम्हाला सर्जनशीलता म्हणजे क्रिएटिव्हिटी, स्वप्न आणि कृतीची इच्छा आहे, पण काहीतरी त्यावर बंधन आणतंय. तर आता आपण या कार्डची प्रकाश आणि सावली बाजू म्हणजेच लाईट अँड शॅडो ॲस्पेक्ट्स बघणार आहोत. जेव्हा तुम्ही कार्ड स्प्रेड करता, डेक शफल करता आणि कार्ड सरळ येते, अपराईट येते, तेव्हा हे प्रकाश बाजू म्हणजे सकारात्मक पैलू दर्शवते. तर हे काय सांगते? हे कार्ड ही संधी आहे आत्मचिंतनाची. तुम्ही आता तुमच्या मर्यादांची जाणीव करून घेत आहात आणि त्यातून बाहेर पडण्याची सुरुवात करू शकत आहात. जेव्हा तुम्हाला रूट कॉज समजलेला असतो, तुमच्या आयुष्यात काय प्रॉब्लेम आहे हे समजलेलं असतं, तेव्हाच त्याच्या सोल्युशनची, उत्तराची सुरुवात झालेली असते. उत्तर मिळण्याच्या मार्गावर तुम्ही आहात असं तुम्ही यातून समजू शकता. आत्ममुक्ती आणि निर्णय स्वातंत्र्याच्या दिशेने पहिला टप्पा म्हणजे आपण अडकलो आहोत हे मान्य करणं, आणि हे कार्ड त्याचंच संकेत आहे. आता आपण या कार्डची सावली बाजू म्हणजे शॅडो ॲस्पेक्ट बघणार आहोत. जेव्हा तुम्ही कार्ड स्प्रेड करता, डेक शफल करता आणि कार्ड उलटे येते, तेव्हा हे शॅडो ॲस्पेक्ट म्हणजे नकारात्मक पैलू दर्शवते. तर हे काय सांगते? तुम्ही स्वतःला खोट्या मर्यादांमध्ये अडकवून ठेवलं आहे, सेल्फ सॅबोटाजिंग बिलीफ्समध्ये तुम्ही अडकून गेला आहात. कधी कधी सामाजिक बंधनं, परंपरा किंवा इतर लोकांची मतं तुम्हाला तुमचं खरं रूप जगू देत नाहीत. तुम्ही तुमच्याच विचार, सवयी किंवा भीतीच्या गुंत्यात गुंतून पडलेले असू शकता.
तर हे कार्ड तुमच्या आयुष्याबद्दल काय सांगते, काय संदर्भ आहे हे आता आपण बघणार आहोत, काय कॉन्टेक्स्ट आहे. तुमच्या जीवनात सध्या काही बाबतीत प्रगती होत नसल्यासारखं वाटत असेल, एखादा प्रकल्प, एखादं नातं किंवा अंतर्गत विकास, तर हे कार्ड तुम्हाला सांगतं की हा अडथळा खरा आहे, पण तो कायमचा नाही. तुम्हाला ज्या गोष्टीने अडवलं आहे ती गोष्ट बाहेरची असेल किंवा अंतर्गत मनातली असेल तरी तुमच्याकडे ती सोडवण्याचं सामर्थ्य आहे. कधी कधी नाही म्हणणं हाच स्वतंत्रतेचा पहिला टप्पा असतो. आता आपण बघणार आहोत या कार्डचा तुम्हाला काय संदेश आहे, काय मेसेज मिळतोय. तुम्ही जे अडथळे समजत आहात त्यांचा मुळात विचार करा. ते खरंच बाहेरचं आहेत की आतून आलेले अडथळे आहेत. स्वतःला परवानगी द्या मुक्त होण्यासाठी. जिथे अडकले आहात तिथेच तुमच्या बळाचा उगम आहे. तुम्हाला निर्णय घेता येतो, आता तो घ्या. म्हणजे इथे कुठेतरी तुम्हाला सांगायचं की be true to yourself. दुसरे काय म्हणतात, दुसऱ्यांची मतं ही काहीच उपयोगाची नाही आहे. तुमच्या आयुष्याचं ध्येय, तुमचं लाईफ पर्पज, त्याची जी सीड आहे, त्याचं जे बीज आहे तर तुमच्या आतमध्ये आहे. या डेकच्या ऑथर Sandra Ann Taylor यांनी प्रत्येक कार्डसोबत अफर्मेशन दिलेलं आहे. तर काय करायचंय, आरशासमोर उभं राहायचं आहे, स्वतःच्या डोळ्यात बघून मोठ्याने अफर्मेशन म्हणायचं आहे, स्वतःला उद्देशून म्हणायचं आहे. पहिले मी इंग्लिशमध्ये सांगणार आहे आणि मग मराठीत सांगणार आहे. तर मोठ्याने हे अफर्मेशन म्हणायचं आहे. I release stuck energy, old habits and restrictions. My life is opening up. I am free to choose my reality. हे जितक्या वेळा रिपीट करणार तितकं आयुष्यामध्ये मोठे ट्रान्सफॉर्मेशन किंवा चेंजेस घडून येणार. आता मराठीमध्ये सांगणार आहे. मी अडकलेली ऊर्जा, जुन्या सवयी आणि बंधनं सोडून देत आहे. माझं आयुष्य उमलत आहे. माझ्या वास्तवाची निवड करण्यासाठी मी पूर्णपणे मुक्त आहे. तर हे कार्ड तुम्हाला कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. जर हे विश्लेषण तुम्हाला आवडले असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.